नमस्कार मित्रांनो मित्रांनो जागतिक बँक अर्थसहाय्यित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा टप्पा दोन हा महाराष्ट्रामध्ये राबवला जात आहे. त्याच अनुषंगानं मित्रांनो याचा आकृतीबंध देखील तयार करण्यात आलेला आहे आणि यासाठी पदभरती देखील जाहीर करण्यात आली आहे आणि तिची प्रोसेस ही चालूच आहे. त्याच अनुषंगाने मित्रांनो यामध्ये समूह सहाय्यक हे एक अत्यंत महत्त्वाचं क्लस्टर लेवलचं पद आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण समूह सहाय्यक या पदाच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, प्रकल्पामध्ये निवड केलेल्या गावामध्ये शेतीशाळा आयोजित करणे ही जबाबदारी समूह सहाय्यक यांच्यावर आहे. त्याचबरोबर मित्रांनो विद्यापीठाच्या वेगवेगळ्या ट्रायल्स, प्रात्यक्षिके, त्याचबरोबर मिनिकिट वाटप करणे इत्यादी प्रकारचे जे काही कामं आहेत यामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी म्हणजेच कृषी सहाय्यक आणि उपकृषी अधिकारी म्हणजे कृषी पर्यवेक्षक पर्यवेक्षक यांना सहाय्य करणे हे देखील समूह सहाय्यक या पदाचं कर्तव्य आहे, ही एक जबाबदारी आहे. यानंतर मित्रांनो शेती तंत्रज्ञानाच्या प्रसारासाठी शेतकरी मेळावे, त्याचबरोबर शेतकरी प्रशिक्षण वर्ग, सेमिनार, कृषी प्रदर्शन इत्यादी चांगल्या प्रकारे याची अंमलबजावणी होण्यासाठी सहाय्यक कृषी अधिकारी आणि उपकृषी अधिकारी यांना सहकार्य करणे ही एक या पदाची जबाबदारी आहे. यानंतर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी हवामान अनुकूलित शेती पद्धती विकसित केली आहे त्या शेतकऱ्यांची पोकरा ॲपवर नोंदणी कर करणे तसेच त्या शेतकऱ्यांना महाविस्तार ॲप आणि शेतकरी ॲप याबद्दल माहिती देणे हे देखील या पदाचे एक कर्तव्य आहे, एक जबाबदारी आहे. यानंतर शेती शाळेमध्ये जास्तीत जास्त महिलांचा सहभाग वाढेल यासाठी कृषीताईंना सहकार्य करणे ही या ठिकाणी एक पदाची जबाबदारी आहे, एक कर्तव्य आहे. त्याचबरोबर मित्रांनो गाव पातळीवर शेतकरी गटांच्या माहितीचं रेकॉर्ड ठेवणे, त्याचबरोबर त्या शेतकरी गटांना पिकावरील कीड व रोग व्यवस्थापनावर सल्ला देणे, त्याचबरोबर शेतामध्ये आढळणाऱ्या कीड व रोगांची माहिती ही वरिष्ठांना चोवीस तासांच्या आत कळवणे. तसेच मित्रांनो कृषी उत्पन्नात वाढ होण्यासाठी मृदा आणि जलसंधारणाचा मेळ घालून शेतकऱ्यांना गावातील हवामान अनुकूलित पीक पद्धतींची माहिती देणे. यानंतर मित्रांनो प्रकल्पात निवड झालेले जे गाव आहे त्या गावासाठी कोणते घटक प्रकल्पातून देय आहेत याची देखील माहिती शेतकऱ्यांना देणे. यानंतर बघा सरपंचांची संमती घेऊन ग्राम कृषी विकास समितीची मीटिंग आयोजित करणे, त्याचबरोबर गावाचे सूक्ष्म पातळीवर नियोजन करणे, तसेच प्रकल्पातील घटकासाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची जी कागदपत्रे आहेत त्यांची पडताळणी करणे, त्याचबरोबर सदर गावातील स्वयंसहायता गट तसेच शेतकरी गटांना प्रकल्पातील अर्थसहाय्यातून कृषी आधारित उद्योग चालवण्यासाठी प्रोत्साहन देणे, सदर गावातील भौगोलिक व हवामान परिस्थितीनुसार घेण्यात येणाऱ्या पिकांची माहिती गोळा करणे, तसेच हवामान आधारित पीक सल्ला शेतकऱ्यांना देणे.
गावातील प्रकल्पासंबंधित काही अडचणी किंवा शंकांचे ग्राम कृषी विकास समितीमार्फत निरसन करणे. प्रकल्पात नमूद डिजिटल पद्धतींचा वापर गाव विकासासाठी करणे. तसेच मित्रांनो, नोडल अधिकारी म्हणून नियुक्त केले असलेले तालुका कृषी अधिकारी तसेच प्रकल्प व्यवस्थापन कक्ष मुंबई यांनी दिलेल्या जबाबदाऱ्यांचे योग्य ते पालन करणे. मित्रांनो, अशा विविध प्रकारच्या जबाबदाऱ्या या कृषी प्रकल्पामध्ये, या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये असलेल्या समूह सहाय्यक या पदासाठी आहेत. धन्यवाद.